नमस्कार, मी LEKHA MHATRE परत आले तुमच्या भेटीला. Good morning. बघा मी किती छान ठिकाणी बसली आहे, एका बागेत बसले आणि पक्ष्यांचा आवाज किती छान. <laughs> अरे म्हणा गुड मॉर्निंग जरा हसून. तुमचं आपलं असेल ना, काय हो एवढे प्रश्न, समस्या, कटकटी, कसलं काय झालं का अजून काही आहे? अरे काय रोज रोज तोच पाढा म्हणणार आहात का? हा, तेच तुमचे विचार, तेच तुमचं वागणं, तेच तुमचं बोलणं. म्हणजे आज ना मी खरं खूप कडक शब्दात बोलणार आहे तुम्हाला. अजिबात राग मानायचा नाही, कारण मी तुमची जवळची मैत्रीण आहे सगळ्यांचीच. तर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये आपण स्पष्ट बोलतोच नाही का? तर राग मानतो का आपण? तर मंडळी, खूप पसारा आहे आणि हा पसारा सगळ्यात आधी आवरला पाहिजे. तर कोणता आहे हा पसारा आणि तो कसा आवरायचा आणि तो आवरल्यानंतर काय काय फायदे मिळणार आहेत आपल्याला, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अरे हा कचरा कधी आवरणार आहात? अरे रोज रोज हे बोलून काही उपयोग आहे का? हा, थांबवा आता हे सगळं. रोज त्याच त्या शिळ्या कडीला ऊत आणून काय उपयोग आहे? आपण नेहमी, आम्ही बायका आणि तुम्ही सगळे माझे मित्रमंडळी पण कसला नि कसला पसारा आवरण्याच्या विचारात असतो, बरोबर? आम्ही आपल्या घरातले किंवा ऑफिसमध्ये काय हे काम ते काम, आणि तुमचं पण आपलं हे काम चालू आहे ते काम चालू आहे, हा हे करायचंय ते करायचंय, असे बरेच प्रकारचे पसारे असतात, ते आपण आवरत असतो. पण आपला हा जो पसारा आहे ना आतला, तो कधी आवरणार आपण? तो आवरणं फार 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 महत्वाचं आहे. पटतंय ना? <laughs> म्हणजे कोणतीही समस्या असेल तर ती कशी सोडवायची हा विचार करायला लागा, हाच त्याच्यावरचा उपाय आहे. हा अमेझिंग आहे ना? <laughs> तर माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आपला प्रयत्न काय आहे? छान स्वतःला बदलायचं आणि त्याचे मस्त मस्त अमेझिंग रिझल्ट्स अनुभवायचे. ती वेळा सांगितलंय, सकाळी स्वतःसाठी 10 मिनिटं राखून ठेवायची आजपासून. आता ती कशी 10 मिनिटं राखून ठेवायची, वेळ नाही मिळत, ही असली क्षुल्लक कारणं मला अजिबात नको. आणि सकाळी लवकर कसं उठायचं हे जर जाणून घ्यायचं असेल मस्त विनोदी पद्धतीने, तर माझा एक व्हिडिओ आहे, खरोखरचे जागे व्हा, हा व्हिडिओ बघा. <laughs> तर झालं, आपण सकाळी 10 मिनिटं आपल्याला काढायची आहेत, कारण आपल्याला हा सगळा गोंधळ पसारा हा सगळा आवरायचा आहे. सकाळी उठलात ना की आकाशाकडे बघून मस्त असे हात पसरायचे आणि त्या ब्रह्मांडाला म्हणायचं thank you, thank you.
सकाळची 10 मिनिटं, त्याच्यामध्ये 5 मिनिटं फक्त शांतपणे बसा. मस्त बाल्कनीमध्ये एखादं झाड असेल ना, त्या झाडाजवळ बसा, त्या झाडाकडे बघा आणि त्या झाडाकडे बघून असं छान खुश व्हा. बघा झाडाकडे बघितलं ना तरी असं निवांत शांत वाटतं मनाला. तर मनाला असं शांत करून घ्या आधी, झिरो विचार, <laughs> फक्त झाडाकडे बघायचं. झालं. आता दुसरी जी 5 मिनिटं आहेत त्याच्यामध्ये छान डोळे मिटून एखादं मेडिटेशन करायचं. मला जे आवडेल ते, कारण प्रत्येकाची आवड वेगळी असते. तर ते छान मेडिटेशन 5 मिनिटं ऐकायचं. मेडिटेशन नको असेल तर एखादा छोटासा मंत्र घ्या आणि तो मनातल्या मनात मस्त म्हणा. छोटासा मंत्र असेल 5 वेळा म्हणा, पण तेवढे मंत्र, तो मंत्र म्हणायचा किंवा मेडिटेशन करायचं आणि मग स्वतःला छान रेडी करायचं आणि बाकीची कामं करायला आपण मोकळे.
सगळ्यांनी हे अगदी आवर्जून करा आणि मग बघा जादू, तुम्ही स्वतः चकित व्हाल.
एक आठवडा एवढंच करायचं आणि मग दिवसभरातनं जास्तीत जास्त शांत राहायचा प्रयत्न करायचा. शांत, आपल्याला स्वतःला बदलायचंय. हे सगळं आजूबाजूला आपल्या घडतच राहणार आहे, पण आपण जास्तीत जास्त शांत शांत स्वतःला बदलायचंय ना, शांत राहण्याचा प्रयत्न करायचा. लगेच काही होणार नाही, पण स्वतःवर काम करायचं की बाबा मी सकाळी छान असा 5 मिनिटं निसर्गाच्या सानिध्यात असतो, नंतर मी छान मेडिटेशन करतो किंवा करते. सगळ्यांसाठी आहे, लक्षात ठेवा. <laughs> नुसते धावत नका बसू, आधी शांत व्हा. पण तेच आपण मेडिटेशन करताना सपोज जरासा कुठे आवाज झाला की आपण लगेच वैतागतो. नाही, मेडिटेशन करता म्हणजे काय, आपण उपकार नाही करत आहोत कोणावर, स्वतःवरच करतोय. तर मंडळी अशा छान विचारांचा मस्त विचार करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मग तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.